डॉ. राजेश मढवी यांच्यातर्फे ठाणे स्टेशन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. डॉ. राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने ठाणे स्टेशन येथे महारक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. सेवाधर्म पुण्य दान तर रक्तदान हे महापुण्यदान या उक्तीने आज पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात डॉ. राजेश मढवी फाउंडेशन, कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी ठाणे तसेच कैलासवासी वसंतराव डावखरे रिक्षा टॅक्सी संघटनेच्या सहकार्याने भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात अंदाजे शेकडो सदस्यांनी रक्तदानाचे महाकार्य पार पाडले. सदर कार्यक्रमास मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून ठाणे शहर विधानसभेचे जनसेवक आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉ. ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी हजर राहून रक्तदात्यांना प्रोत्साहित केले.
फाउंडेशन आणि वामनराव ओक पतपेढी याच्या माध्यमाने गेली सतरा वर्ष हे रक्तदान शिबिर, सात वर्ष हा रक्तदान शिबिर चालू आहे आणि सात वर्ष सातत्याने हे यज्ञ खऱ्या अर्थाने त्यांनी चालू ठेवलेलं आहे. एक अतिशय उत्तम काम हे मढवी फाउंडेशनच्या माध्यमाने होतं. मी मढवी फाउंडेशनच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच यांचं कार्य सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या दृष्टिकोनाने चालू आहे, ते चालू राहू दे हीच त्यांना शुभेच्छा देतो.
तर रक्तदान श्रेष्ठ दान आहे का?
रक्तदान निश्चितपणे एक श्रेष्ठ दान आहे आणि मढवी फाउंडेशनच्या माध्यमाने वामनराव पतपेढीच्या मदतीने हे चालू आहे. आणि आपण बघितलं की पावसाळ्यामध्ये आवर्जून या गोष्टीची जास्त गरज पडत असते, याचा तुटवडा निर्माण होतो. त्याच्यामुळे काळाला धरून आणि समाजाची गरज ओळखून मढवी फाउंडेशनने अतिशय स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्या या उपक्रमाला शुभेच्छा.
तर लोकांना काय आव्हान?
मी लोकांना आपल्या माध्यमाने आवाहन करीन की आपण या जे आपलं रक्तदान शिबिर आहे त्याच्यामध्ये आपण सामील व्हा. जर आपल्याला या शिबिरामध्ये नाही सामील होता आलं तर आपण जिथे कुठे असाल त्या पतपेढीच्या आपल्या रक्तपेढीच्या इकडे जाऊन आपण रक्तदान करावं अशी विनंती.
राजेश मढवी फाउंडेशन व कै वामनराव रक्त केंद्र ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कै वसंतराव डावखरे रिक्षा युनियन यांच्या सहयोगाने हे आपण सातव्या वर्षात इथे रक्तदानाचा उपक्रम घेत आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आपण आज पाहिलं तर कुठलेही मोठे ऍक्सिडेंट किंवा गंभीर आजार यासाठी रक्ताची खूप नितांत गरज लागते आणि रक्त वेळेवर उपलब्ध होत नाही. त्यावेळेस आपण वेळेवरती रक्तदाता शोधत असतो. त्यामुळे ही गरज लक्षात घेऊन आपण वेळोवेळी रक्तदानाचे शिबिर आयोजित करतो आणि आतापर्यंत वीस रक्तदानाच्या बाटल्या संकलित झालेल्या आहेत. माझ्या मते शंभर एक बाटल्या तरी संकलित होतील. त्याचा उपयोग या अशा रुग्णांसाठी होईल आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्त संख्येने येऊन रक्तदान करावे.
आणि काय सांगता, रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. महिला यामध्ये कमी असतात, त्यांना काय आव्हान करतात?
इथे आपण आज अ, ठाणे मेन खाली रक्तदान शिबिराचं आयोजन यासाठी केले आहे की जाणारे येणा- येणारे प्रवाशांना आपण आवाहन करत आहोत आणि रक्तदानाचं किती महत्व आहे, किती गरज आहे, तुमच्या दानातून खूप मोठं पुण्य आपल्याला मिळतं. आणि इथे अ, आनंद म्हणजे चांगली गोष्ट अशी की अ, मुस्लिम महिला पण रक्तदान करतात, पण अ, त्या सांगतात की आम्हाला आमचा फोटो हे करू नका, शेअर करू नका, पण आम्ही रक्तदान करतोय. तर महिलांमध्ये पण उत्स्फूर्तता आहे. तर आम्ही न- नक्कीच सर्व महिलांना सांगतो की रक्तदान करा आणि जीवनदान करा. आवाहन करतोय, जास्तीत जास्त महिलांनी यावं आणि रक्तदान करावं, अशीच आमची सर्वांना अ, सर्वांना अशी आमचं आवाहन.
रक्तदान श्रेष्ठ दान आहे, काय सांगतात?
रक्तदानामुळे जीवन वाचतं. एखाद्याचा ऍक्सिडेंट किंवा जो पेशंट अत्यवस्थ आहे त्या- त्याच्या पूर्ण परिवाराची काय अवस्था असते आणि किती रक्ताची तातडीची गरज असते, आणि आपण जेव्हा निवांत असतो तेव्हा रक्तदान करू शकतो आणि किती ग- उपयुक्त ते गर- गरजू माणसापर्यंत ते पोहोचतो. म्हणून हे अतिशय पुण्याचं काम आहे, हे प्रत्येकाने जाणलं पाहिजे आणि वेळात वेळ काढून आवर्जून रक्तदान केलं पाहिजे. आणि त्याच्या सोयीसाठी इथे आपण मध्यवर्ती ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजन केलं आहे, कुठे आपल्याला दूर जायची गरज नाहीये. तर नक्कीच सर्वांनी येता जाता रस्त्यात आपल्या हे अ, शिबिर आयोजन केले तर रक्तदान करावं असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे.
मॅडम मॅडम नाव योगेश शिवाजी पवार. मी आज इथे जे रक्तदान के- केलंय मढवी साहेबांच्या या कार्यक्रमात आणि त्यांनी हे कार्यक्रम एकदम खूप छान आणि चांगल्या पद्धतीने केलंय. आम्ही सर्व त्यांचे मनोगत आभार मानतो.
तुम्ही आज रक्तदान केलंय, कसं वाटतंय?
मला एकदम बरं वाटतंय. हा, इतर लोकांना पण हे सांगेन की रक्तदान करत राहा आणि असेच कार्य करून सगळं पुढे चांगल्या रीतीने वाटचालीला यशस्वीरित्या पार पाडूया.
आणि इतर लोकांना काय सांगाल?